ಎಲ್ಲಿ
लिपिकचा मुलगा उपनिबंधकाच्या खुर्चीवर काम करताना आढळला.
ನಿಮ್ಮೇನ್ರಿ?
सरकारी दस्तऐवजाच्या सुरक्षतेवर आणि गोपनीयतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. बेळगाव उत्तर उपनोंदणी कार्यालयातील बेजबाबदार व अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. उपनोंदणी अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीत एका लिपिकचा मुलगा उपनिबंधकाच्या खुर्चीवर बसून अधिकृत लॉगिनद्वारे कामकाज करत असल्याचा धक्कादायक वास्तव मंगळवारी सकाळी उघडकीस आलं. या घटनेमुळे सरकारी दस्तऐवजाच्या सुरक्षतेवर आणि गोपनीयतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून लॉगिनचा गैरवापर झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी कार्यालयात दाखल झाले, तेव्हा संबंधित तरुण उपनोंदणी अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून संगणकावर काम करत असल्याचं स्पष्ट कॅमेऱ्यात दिसून आलं. काही क्षणातच उपनोंदणी अधिकारी करीब बसनगौडा पी कार्यालयात दाखल झाले. माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी स्पष्टीकरण दिलं की सदर तरुणाचे वडील कार्यालयातील लिपिक आहेत आणि वयोवृद्ध असल्यामुळे त्यांच्या मदतीसाठी मुलगा काही वेळ येतो, मात्र तो उपनोंदणी अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून लॉग इन वापरत होता याची कल्पना नव्हती, असे सांगत त्यांनी या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या प्रकारावर जिल्हा नोंदणी अधिकारी महांतेश यांनी गंभीर दखल घेतली असून लॉग इनचा गैरवापर झाल्याची लेखी तक्रार प्राप्त झाल्यास संपूर्ण चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत उपनोंदणी कार्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून लॉग इन वापरचा अधिकार केवळ अधिकृत अधिकारी किंवा एफ डी ए यांनाच आहे.
ಈಗ ನಮ್ಮ ಸಿಬ್ಬಂದಿ ತಪ್ಪಿತ್ತಪ್ಪ ಅಂತ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತಗೋತೀವಿ. ಆನಂತರ ಯಾವುದೇ ಒಬ್ಬ ಹೊರಗಿನ ಬಾಹ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಇದ್ದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಉಪನೋಂದಣಾಧಿಕಾರಿ ಇದ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಪೊಲೀಸ್ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತಗೊಳ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಪೊಲೀಸರು ದೂರು ಕೊಡಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀವಿ. ಅವರ ಕೆಳಗಿನ ಎಫ್ ಡಿ ಅವ್ರು ಕೊಡ್ಬೇಕು,
ಹೊರಗಿನವ್ರು ಯಾರಿಗೂ ಅವಕಾಶ, ಯಾರಿಗೂ ಅವಕಾಶ
ಚಾರ್ಜ್ ಕೊಡ್ಬೇಕು. ಹೊರಗೆ ಕೊಡಾಕ ಬರೋದಿಲ್ಲ ರೀ ಎಲ್ಲಿಯೂ. ನೋಂದಣಾಧಿಕಾರಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಒಬ್ಬ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ತಮ್ಮ ಕೆಳಗೆ ಯಾರು ಡಿಸಿಗ್ನೇಟೆಡ್ ಇರ್ತಾರೆ ಅವ್ರು ಕೊಡಬೇಕು, ಅವ್ರಿಗೆ ಕೊಟ್ಟು ಹೋಗ್ಬೇಕು.
ಸರ್, ನಿಮ್ಮ ಪ್ಯೂರ್ ಅದ, ಪ್ಯೂರ್ ಮಗ ಸರ್ ಇವ್ನು ಬಂದು ಕುಂತ್ಕೊಂಡು.
ಅಲ್ಲ, ಯಾವನೇ ಇದ್ರೆ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು, ಯಾರಿದ್ರು ಸಹಿತ.
ಅಲ್ಲ ಸರ್.
ಅದು ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ಮಾತಾಡ್ತಾನೆ ರೀ, ಅದನ್ನ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ.
बाहेरील व्यक्तींना लॉग इन देणं हे स्पष्टपणे नियमबाह्य असल्याचं त्यांनी नमूद केलं. ही घटना म्हणजे कार्यालयीन शिस्त आणि माहितीच्या सुरक्षेचा झालेला मोठा उल्लंघन असून संबंधित खात्याच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. स्थानिक नागरिक व विविध संघटनांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.